राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातकणंगले विभागीय भरारी पथकानं तारदाळ इथं छापा कारवाई करत बेकायदेशीररित्या देशी मद्याची साठवणूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. राजकुमार घाटकर असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 8.75 लाख रुपयांचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातकणंगले विभागीय भरारी पथकाला तारदाळ परिसरात एकानं भाड्याच्या खोलीत बेकायदेशीररित्या देशी मद्याचा साठा साठवणूक करून ठेवला असल्याची माहिती प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे हातकणंगले विभागीय भरारी पथकानं तारदाळ इथं छापा कारवाई करत बेकायदेशीररित्या देशी बनावटीच्या मद्याचा साठा करणाऱ्या हातकणंगले इथल्या राजकुमार घाटकर याला अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास 8.75 लाख रुपयांचा देशी मद्याचा साठा जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, पोलीस उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक महेश गायकवाड, कोमल यादव, रुपाली क्षीरसागर, शिवाजी गायकवाड, सागर शिंदे, सुशांत बनसोडे यांनी या कारवाईत सहभाग घेतलाय.